नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत फक्त एक वाटी गव्हाच्या पिठापासून अतिशय पौष्टिक मऊ लुसलुशीत जाळीदार केक कसा बनवायचा, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. आज आपण गुळाचा वापर करून इथे केक तयार करणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा पौष्टिक गव्हाचे पीठ व गूळ वापरून केलेला केक. चला तर मग कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग केक बनवायला सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपल्याला एक कुकरचा डब्बा घ्यायचा आहे. आता या डब्याला आपल्याला आतून तेल लावून घ्यायचं आहे. यामध्ये दोन वाटी गव्हाच्या पिठाचा केक हा बसतो, पण इथे आपण एक वाटी गव्हाच्या पिठाचा केक तयार करणार आहोत. आता इथे आपण या पद्धतीने याला तेल लावून घ्यायचं आहे. आता तेल लावून घेतल्यानंतर यावरती आपल्याला एक दोन चमचे गव्हाचे पीठ टाकायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला हे पीठ सर्व भांड्याला आतून पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून केक जो आहे तो चिकटणार नाही. आता आपण हा डबा एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे एका बाउलमध्ये आपल्याला एक अर्धी वाटी बारीक केलेला गूळ किंवा गूळ पावडर वापरायची आहे. इथे मी सेंद्रिय गूळ पावडर अर्धी वाटी वापरलेली आहे. आता यामध्ये आपण अर्धी वाटीला थोडेसे कमी पाणी घातलेलं आहे. आता आपण ही जी गूळ पावडर आहे ती चांगली विरघळवून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण ही गुळाची पावडर पूर्णपणे विरघळवून घेतलेली आहे. यानंतर ही जी विरघळलेली गूळ पावडर आहे इथे आपण एका गाळणीच्या साहाय्याने हे गाळून घेणार आहोत. इथे मी एका वाटीमध्ये हे गाळून घेतलेलं आहे. आता हे गाळून घेतल्यानंतर ही वाटी आपण एका साईडला ठेवून देऊयात.
आता एका बाउलमध्ये आपल्याला हे गुळाचे पाणी घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला एक दोन चमचे तेल घालायचं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने इथे आपल्याला एक दोन चमचे तेल यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता तेल घातल्यानंतर इथे आपल्याला गव्हाचे पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे मी यावरती एक चाळण ठेवलेली आहे आणि या चाळणीने आपल्याला हे गव्हाचे पीठ चाळून यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे पीठ चाळून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. यानंतर इथे आपण बेकिंग सोडा घालणार आहोत. अर्धा चमचाला थोडासा कमी इथे आपण बेकिंग सोडा यामध्ये घातलेला आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण यामध्ये दूध घालून घेणार आहोत. दूध इथे आपल्याला खूप थंडही नाही आणि खूप गरमही यामध्ये घालायचे नाही. अगदी रूम टेम्परेचरवरचे दूध इथे आपल्याला वापरायचं आहे. इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. आता हे अर्धी वाटी दूध आपल्याला थोडे थोडे करत यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे मी या पद्धतीचे हे केकचे बॅटर तयार करून घेतलेले आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. वाटी गव्हाच्या पिठाची घेताना प्रमाण हे कमी जास्त थोडेसे होऊ शकते, यासाठी तुम्हाला दूध घालताना थोडेसे काळजीपूर्वक वापरायचं आहे, जेणेकरून बॅटर जे आहे ते खूप पातळ असे होणार नाही. आता इथे आपले हे बॅटर तयार झालेले आहे. आता आपण लगेचच या कुकरच्या डब्यामध्ये आपण हे बॅटर घालून घेणार आहोत.
आता हे बॅटर यामध्ये घालून घेतल्यानंतर या पद्धतीने इथे आपल्याला हा डब्बा टॅप करून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये जी एअर असेल ती बाहेर निघेल. आता यावरती आपण थोडेसे बारीक चिरून घेतलेले बदाम या पद्धतीने घालून घ्यायचं आहे. तुम्ही ते तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. आता यावरती हे बदाम घालून घेतल्यानंतर इथे मी गॅसवरती एका साईडला एक पाच मिनिटांपूर्वी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. आता यावरती आपल्याला हा केक टीन ठेवून यावरती झाकण ठेवून तीस मिनिटांसाठी मंद आचेवरती हा केक चांगला बेक करून घ्यायचा आहे. तीस मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही याचा कलर हा चेंज झालेला आहे. इथे आपण एका सुरीच्या साहाय्याने हा केक चेक करून घेणार आहोत. जर सुरीला पीठ लागत नसेल तर केक इथे आपला तयार झालेला आहे. आता इथे आपण गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे आणि हा केकचा डब्बा बाहेर काढून एक दहा मिनिटांसाठी थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे. एक दहा मिनिटांनंतर सुरुवातीला याच्या कडा ज्या आहेत ते या पद्धतीने मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून केक जो आहे तो पटकन निघेल. आता इथे आपण हा डब्बा काढून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही फक्त एक वाटी गव्हाच्या पिठापासून इथे आपण हा मऊ लुसलुशीत आपण इथे केक तयार केलेला आहे. अतिशय पौष्टिक, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा केक. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.